ही आमच्या सोसायटीतली होळी आहे. नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. आज होळी आहे तर पुरणपोळी केलेली आहे. तर तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खाली पोरांचा गोंधळ बघा किती चालू आहे, तर खेळतायत ना त्यामुळे. तूप घालून पुरणपोळी खूप छान लागते, तर तुपासोबतच खायची, त्याचा आनंद पण घ्यायचा. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि हे वाटण आहे बघा. हे मी येळवण्याच्या आमटीला घालणार आहे, कोथिंबीर आणि लसूण आणि थोडंसं आलं घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आणि ही डाळ भिजत घातली होती, आता ही शिजायला ठेवलेली आहे. तेल घालायचं आहे आपल्याला 1-1.5 चमचा वगैरे आणि छान हलवून घ्यायचं डाळ. आणि हे लसूण खोबरं पण बारीक केलेलं आहे, थोडंसं आलं घालायचं त्याच्यामध्ये. अगदी थोडीशी हळद घालायची आपल्याला कलर येण्यासाठी पुरणाला. आणि जे आपलं बऱ्याच लोकांचं कुलदैवत खंडोबा आहे जेजुरीचं, त्यामुळं हळद पुरणपोळीमध्ये घालतातच, आमच्यात घालतात कारण आमचं कुलस्वामी खंडोबाचं आहे. तुम्ही बघू शकता डाळ शिजलेली आहे. हे बघा शिजलेली आहे. थोडीशी दाखवते तुम्हाला, चमच्याने दाखवते कारण गरम आहे खूप. हे बघा शिजलेली आहे. पूर्ण टाकायला गूळ पण बारीक करून घेतला, मी खलबत्त्याने घेतलेला आहे. आणि जेवढी डाळ आहे तेवढंच गूळ पण घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता पीठ पण भिजून ठेवलेलं, आधी पीठ भिजून ठेवलं ना छान पुरणपोळ्या होतात. त्याच्यामध्ये मीठ आणि चिमूटभर हळद घातलेली आहे आणि वेलची पूड आणि जायफळ घालून घेणार आहे मी. तुम्ही बघू शकता हे बघा जायफळ आणि वेलची पूड. डाळ शिजलेली आहे, तर मी गाळून घेते आता डाळ, गॅस बंद करते.
गरम गरम डाळ आपल्याला आता गुळामध्ये शिजवायचं, सगळं पाणी काढून घ्यायचं, निथळून द्यायचं पाणी अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गूळ टाकल्यानंतर अशा पद्धतीने पातळ झालेलं आहे पुरण. आता हे घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि नंतर वेलची पूड आणि जायफळ घालायचं आहे. तुम्ही बघू शकता किती पुरण नरम झालेलं आहे ते. हे बघा, जवळून दाखवते. आता हे सगळं काढून घेते ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये. गॅस बंद करते. गरम गरम असतानाच आपल्याला बारीक करायचं आहे. पुरण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे ग्लासाच्या साहाय्याने, असं घासायचं आहे. हे बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने ग्लासाने घासायचं आहे आपल्याला. ही ना चाळणीत फसते ना म्हणून मी आत्ता घातलेली आहे. आता ही चमच्याने बारीक करून घेते. तुम्ही बघू शकता हे बघा पीठ छान भिजलेलं आहे आणि हे पुरण आहे. आता मी तुम्हाला पोळी कशी लाटायची दाखवते. छोटासा गोळा घ्यायचा आहे, तेलाचा हात घ्यायचा. आपल्याला जेवढी पोळी पाहिजे ना त्या पद्धतीनेच घ्यायचे, अशा पद्धतीने, आणि पुरण भरायचं. जास्तीचं पीठ असतं ते काढून घ्यायचं आणि पिठामध्ये घोळवायचं आपल्याला अशा पद्धतीने. थोडं प्रेस करायचं आणि आपल्याला लाटून घ्यायची पोळी. एकदम हलक्या हाताने लाटायचे.
तुम्ही बघू शकता माझी पोळी लाटून झालेली आहे. अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. आता तव्याला तेल लावून घ्यायचे थोडं. गॅस मोठा करायचा आणि अलगद पोळी टाकायची आपल्याला. थोडं साईडने तेल सोडायचं. तुम्ही बघू शकता, बघा किती छान पोळी झाली. पोळ्या किती सुंदर झाल्यात आणि मऊसूत झाल्यात एकदम. तुम्ही बघू शकता, हे बघा. होळी पौर्णिमा आहे त्यामुळं आकाशातील चंद्र बघा किती सुंदर दिसतोय ना, खूपच छान दिसतोय. चला तर बाय.